नमस्कार, मी वर्षा सावंत. स्वागत आहे आपले लोकशाही भारत न्यूज मध्ये. आजच्या दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेणार आहोत. चला पाहूया आजच्या ताज्या बातम्या.
पनवेलमध्ये बेशिस्त रिक्षाचालकांवर पोलिसांचा कडक प्रहार. दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी पनवेल शहरात एका रिक्षाचालकाने जबरी चोरी करण्याच्या उद्देशाने महिला प्रवाशावर तीक्ष्ण धारदार हत्याराने जीवघेणा हल्ला केल्याची गंभीर घटना घडली होती. या धक्कादायक घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सदर घटनेच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत पनवेल वाहतूक शाखा, पनवेल शहर police station, Khandeshwar police station, RTO Panvel मार्फत विशेष तपासणी व अंमलबजावणी मोहीम राबवण्यात आली. तसेच पोलीस मित्र, ज्येष्ठ नागरिक यांचे सहकार्य लाभले. नियमभंग सहन केला जाणार नाही असा स्पष्ट संदेश देत ही धडक कारवाई करण्यात आली. पनवेल रेल्वे स्टेशन पूर्व व पश्चिम रिक्षा स्टँड तसेच HDFC circle परिसरात एकूण पाच पथकांमार्फत मोठ्या प्रमाणावर तपासणी करण्यात आली. या मोहिमेत अवैध प्रवासी वाहतूक करणारे, फिटनेस व विमा कालबाह्य असलेले, विनापरवाना लायसन्स, विना गणवेश तसेच नियमांचे उल्लंघन करणारे रिक्षा चालक, मालक यांच्यावर कठोर कारवाई करण्यात आली. कारवाई तपशील पुढीलप्रमाणे: एकूण रिक्षा तपासणी 350, एकूण कारवाई 180, जप्त रिक्षा 34, दंड वसुली 1,68,500. सदर कारवाई श्री औदुंबर भा पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पनवेल वाहतूक शाखा यांच्या प्रत्यक्ष उपस्थित व मार्गदर्शनाखाली पार पडली. या कठोर कारवाईमुळे बेशिस्त रिक्षा चालकांना स्पष्ट इशारा देण्यात आला असून नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा भावना अधिक दृढ झाली आहे. भविष्यातही अशा प्रकारच्या विशेष मोहिमा सातत्याने राबवण्यात येणार असल्याचे पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले आहे.
आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.